नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राज्य कर्मचारी पेन्शन धारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ, GR निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतनासोबत दोन मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबत वित्त विभागामार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. वेतन श्रेणी. वित्त विभागाच्या दिनांक 2/6/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील पदांना माहे जून 2025 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्त वेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे दिनांक 1/6/2025 पासून लागू पासून देण्यात येणार आहेत. यामध्ये थकबाकी देण्यात येणार नसल्याबाबत नमूद करण्यात आलेले आहेत. 2. वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर दोन वाढीव महागाई भत्ता माहे जून 25 पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित केला जाईल. एकूण DA व थकबाकी. राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यामुळे एकूण DA हा 53% वरून 55% इतका होणार आहे. यामुळे जून वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारीपासून DA थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येईल. धन्यवाद.